Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की महिपतने त्याच्या तोंडून बावीस वर्ष जे पण केलं आहे ना त्याच्या तोंडून वदवायचं असतं आणि ते करण्यासाठी ते अपघाताच्या ठिकाणी महिपंतला बोलवतात. पण आणि इथे अर्जुन झाडापाठी लपून सगळं रेकॉर्ड करत असतो आणि ते महिपंत प्रतिमाला पाहताच त्याला धक्का पण बसतो आणि त्याला राग पण येतो. आणि महिपंत सांगायला लागतो, हे सगळं तू करत होतीस, बावीस वर्षापूर्वी मेलीच नाही, पण आता तू माझ्या हातून वाचणार नाहीस. आणि त्याच टायमाला महिपंत आणि त्याची माणसं प्रतिमाला मारण्यासाठी बंदूक उगारतात. पण त्याच टायमाला अर्जुन आणि पोलीस इन्स्पेक्टर त्या तिथे पोचलेले असतात. महिपंत प्रतिमाच्या दिशेने बंदुकीचं ट्रिगर दाबतो, पण त्याचा निशाणा चुकतो आणि महिपंतने स्वतःचा गुन्हा पण कबूल केलेला असतो. आणि त्या टायमाला महिपंत गोळी चालवतो, पण त्याची गोळी चुकून त्याच्या माणसालाच लागते. आणि त्याच टायमाला मागून येणारा गुंड प्रतिमावर हल्ला करणार, त्या टायमाला सायली त्याला मारते. त्या टायमाला सायली आणि प्रतिमा दोघं पण थोडे फार जखमी होतात. आणि महिपंत तिकडनं पळून जायचा प्रयत्न करतात, पण तिथे पोलीस त्याला पकडतात. तिथे बावीस वर्षापूर्वीचा भूतकाळ. तिथे नागराज पण घाबरला असतो, कारण की त्याचं नाव त्याचं नाव या अपघातात येऊ शकतं. त्यानंतर अर्जुन सायली आणि प्रतिमा यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि ते शेवटी बावीस वर्षापूर्वीचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं.